आपल्या पोटातलं पाणी जराही हलू न देता जो गेम खेळत असतो तो खरा राजकारणी. देवेंद्र फडणवीस nagpur मध्ये जाऊन संघाच्या वरिष्ठ नेत्यांना भेटले. ज्या वेळेला राष्ट्रीय स्तरावर काही वर्ग, विकास वर्ग भरवण्यात आलेले आहेत सध्या, तिथे ते वरिष्ठ संघ नेत्यांना भेटले आणि त्यांनी दिल्लीतल्या त्या नेत्याच्या विरुद्ध चांगलीच गरळ ओकलेली आहे, गाराणी मांडलेली आहे. हे कसं काय, त्यांचं हे एवढं धाडस कसं काय झालं, त्याविषयी आपल्याला थोडक्यामध्ये चर्चा करायची आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दोन दिवसापूर्वी ज्या वेळेला प्रसार माध्यमांसमोर येऊन अश्रू गाळले आणि ते गाळत असताना ते असं म्हणाले की आता मला सरकारमध्ये राहायचं नाही आहे, मला पक्ष संघटनेचं काम करायचं आहे आणि सगळी जबाबदारी मी स्वीकारत आहे, असं बोलून ते उठून निघून गेले, कुणाच्याही प्रश्नाला उत्तरं न देता. आता तो नेता दिल्लीतला कोण की ज्याच्या विरुद्ध देवेंद्र फडणवीस हे बोललेले आहेत आणि एकूण bharatiyjantaparty आणि rashtriyswyansevaksangh यांच्यामधलं त्या अर्थाने राजकीय नातं आत्ता कसं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या निमित्ताने ते कसं उघड झालेलं आहे, या संदर्भात अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष jpnadda यांनी ऐन प्रचाराच्या धामधुमीमध्ये एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं म्हटलं होतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आता भारतीय जनता पार्टीला रा कोणत्याही प्रकारची राजकीय गरज उरलेली नाही. संघ हे एक सांस्कृतिक संघटना आहे, सामाजिक संघटना आहे. म्हणजे थोडक्यामध्ये आता त्यांनी आमच्या राजकारणामध्ये पडू नये असा त्यांनी थेट इशाराच दिलेला आणि मग त्याच्यावर भरपूर चर्चा सध्या होते. मग ती संघाच्या गोटामध्ये जर झालेली नसेल तरच नव्हे. देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला आपली गुगली टाकतात की मी आता सरकारमधून राजीनामा देतोय, बाहेर पडतोय, ही जी गुगली त्यांनी टाकली त्यावेळेला त्यांनी अनेक गोष्टींचा उहापोह केला की कसं नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं, संविधान बदलणार आहे, शेतमालाच्या बाबतीमध्ये आमचे कसं चुकलंय, मराठा आरक्षणाचा मुद्दा आम्हाला कसा नीट मांडता आला नाही, वगैरे वगैरे हे सगळे कारणं त्यांनी विशद केले. परंतु एक महत्त्वाचं कारण की ज्या कारणामुळेच मिशन फोर्टी फाईव्ह हे महाराष्ट्रामध्ये अजिबात सक्सेसफुल झालेलं नाही. जिथे तेवीस खासदार होते तिथं फक्त तो आकडा नऊवर येऊन ठेपला. म्हणजे ही जी घसरण झालेली आहे ती राजकीय घसरण नेमकी कोणत्या कारणामुळे झालेली आहे, त्याला नेमकं कोणतं राजकीय कारण जबाबदार आहे आणि त्या कारणाचा जनमानसावर नेमका काय परिणाम झाला होता आणि तो किती गंभीर आहे, आम्हाला आमच्या त्या राजकारणाची शिक्षा मिळालेली आहे असं मात्र देवेंद्र फडणवीस यांनी कबूल केलेलं नाही. तर ते कोणतं कारण? ते अर्थातच हे जे फोडाफोडीचं राजकारण त्यांनी जे केलं, म्हणजे ही महाभारताप्रमाणे म्हणा, ती जी काही कूटनीती, कृष्णाची जी काही कूटनीती आहे ती खेळत असताना एकनाथ शिंदे यांच्यासह चाळीस आमदार, बेचाळीस आमदार आम्ही इकडं आणले. त्याच्यानंतर अजित पवारांना आणलं, त्याच्यानंतर राज ठाकरेंना आणलं. मग हे करत असताना अशोक चव्हाणांना आणलं. मग हे करत असताना एकनाथ शिंदे हे शिवसेनेतले आहेत, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जो काही हिंदुत्वाचा विचार आहे ते जोपासणारे आहेत, म्हणून आमची त्यांच्याबरोबर भावनिक युती आहे, नैसर्गिक युती आहे, ते आमचे इमोशनल पार्टनर आहेत. आणि मग अजितदादा पवार हे आमचे कोणते पार्टनर आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की ते आमचे स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत. अशोक चव्हाण स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे आणि राज ठाकरे काय ठाकरे ब्रँड पाहिजे म्हणून ठाकरे आहेत. हे सगळं जे करण्यात आलं त्या आणि ते अंगाशी आलेलं आहे की एकशे पाच आमदार असताना आणि एकनाथ शिंदेंबरोबर सत्ता स्थापन केलेली असताना, बहुमत असताना अजित पवारांना का घेतलं? म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी अजित पवारांच्या भाजप प्रवेशाच्या अगदी आठ दिवस आधी भोपाळमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलत असताना असं म्हटले होते की अजितदादा पवार यांनी लाखो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे, उनको हम जेल में डालेंगे और ये मोदी की गॅरंटी है. असं म्हटल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांना का सामावून घेतलं, हा प्रश्न संघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला पडलेला आहे, निष्ठावान भाजपच्या कार्यकर्त्याला देखील पडलेला आहे. मग हे त्यांनी का केलं? आता बघा, ज्या वेळेला अटल बिहारी वाजपेयी होते त्यावेळेला पक्ष चालवायचे ते लालकृष्ण आडवाणी. मग आता आता नरेंद्र मोदी आहे, त्यांच्याकडे मोठा पदभार आहे आणि मग पक्ष कोण चालवत आहे, पक्षीय बहुतेक निर्णय, अंतस्थ निर्णय कोण घेत आहे, तर ते अमित शहा हे घेत आहे. मग या अमित शहांनी ज्या वेळेला अजित पवार यांना घ्यायला लावलं, मग ती परवानगी देवेंद्र फडणवीस यांना निश्चितच ती घ्यावी लागलेली.
ती परवानगीशिवाय ते एवढं मोठं धाडस करू शकणार नव्हते, हे लक्षात घ्या. आणि त्यांनी ते केलं आणि ते त्यांच्या अंगाशी आलेलं आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या अंगाशीच ते ऐकून आलेलं आहे. तर ही चूक त्यांनी का केली यासंबंधी ते काही संघाच्या कार्य नेत्यांना बोललेले आहेत का? काल ती जी काही दोन दीड दोन तास फडणवीसांच्या घरीच जी काही मीटिंग झालेली आहे, बंद दाराआड मीटिंग झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी काय काय सांगितलेलं असावं. दुसरं म्हणजे उद्धव ठाकरे यांना उठसूट जे टार्गेट करण्यात आलं निवडणुकीच्या दरम्यान, त्याच्या आधी आणि आत्ता देखील जे टार्गेट केलं जात आहे ते मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचाराचा एक भाग म्हणून निवडणुकीच्या काळामध्ये सगळं बोललेलं चालतं म्हणून नकली संतान म्हणणं काय, मग उद्धव ठाकरे यांनी थेट भाड खाऊ वगैरे असे शब्द वापरणं काय, हे सगळं झाल्यानंतर अमित शहा एका जाहीर सभेमध्ये असं म्हणाले होते की आम्ही पक्ष फोडलेला नाही, उद्धव ठाकरे यांचं आदित्य प्रेम उफाळून आल्यामुळं त्यांची फसगत झाली आणि एकनाथ शिंदे हे बाहेर पडले होते, असं विधान अमित शहा यांनी केलं होतं. म्हणजे काय केलं त्यांनी, देवेंद्र फडणवीस यांना तोंडावर पाडलं. म्हणजे जे देवेंद्र फडणवीस अगदी कॉलर टाईट करून सांगत होते, मी रात्री अपरात्री कसा होडी घालून फिरायचो, एकनाथ शिंदे यांना कसं भेटायचो, मग माझ्याबरोबर कोण कोण त्यांच्याबरोबर कोण कोण असायचं, ते मोहित कंबोज यांच्यासारखे एक धुरंधर असे नेते कार्यकर्ते त्यांच्याबरोबर असायचे mumbai मधले. मग एकनाथ शिंदे यांचे आमदार दोन दोन तीन तीन आमदार त्या सुरतच्या दिशेने गेले, प्रत्येक गाडीमधून लपून छपून त्यांना तिथून नेण्यापासून गोवा आणि थेट mumbai त आणण्यापर्यंत जे काही त्यांची बं बाडदास्त ठेवण्यात आली, त्यांचा बंदोबस्त जो ठेवण्यात आला तो मोहित कंबोज यांच्यासारख्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून. मग त्यांनी काल मोहित कंबोज यांनी काल एक ट्विट केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं की एकट्या देवेंद्र फडणवीस यांची ही जबाबदारी आहे पराजयाची, असं समजू नये इतर नेत्यांनी, अशा प्रकारचं ते ट्विट आहे. मग आता शरद पवार हेच कसे भाजपमध्ये येण्यास अनुकूल होते वगैरे वगैरे सगळ्या मुलाखती, मग आरोप, मग कधी अजितदादा पवार यांना सगळी ती क्रोनॉलॉजी मांडायला लावायची, कधी स्वतः बोलायचं, माध्यमांना तसे विधानं करायचे आणि ती फुशारकी जे मारत होते त्या फुशारकीला अडथळा आणला तो अमित शहा यांनी आणला, हे लक्षात घ्या. म्हणून नकली संतानाच्या डरकाळीसमोर भाड भाडकावने माघार घेतली अशा प्रकारचं बोललं जायला लागलं. आणि त्याचे म्हणजे हे राज करायला गे मिशन फोर्टी फाईव्हसाठी हे जे मी करतोय सगळं, तर ते अंगाशी अशा पद्धतीने माझ्या आलेलं आहे. हे हे अशा पद्धतीची एक राजकीय तक्रार देवेंद्र फडणवीस यांनी संघाच्या नेत्यांकडे केलेली आहे.
आणि तसं ते nagpur मध्ये संघाचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. आता आज दैनिकांमध्ये जे काही बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस आपण आपने बहुत अच्छा काम किया है और ये म्हणजे ह्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत तुम्ही ती जबाबदारी सांभाळा. कोणती जबाबदारी? एकतर भारतीय जनता पार्टीचे तुम्ही महाराष्ट्रातले सर्वोच्च नेते आहात आणि सरकारमध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री आहात. आता देवेंद्र फडणवीस यांनी संघाच्या आदेशावरून जो काही त्याग सातत्याने केलेला आहे भारतीय जनता पार्टीसाठी तो लक्षात घेतला पाहिजे. बघा, ज्यावेळेला एकनाथ शिंदे हे आले, त्यांचं मुख्यमंत्री पद घोषित कुणी केलं? देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आणि ते जाहीर करत असताना त्यांनी असं म्हटलं की मी आता या सरकारमध्ये नाही, मी बाहेर राहून काम करणार आहे. त्यावेळेला jpnadda यांनी ट्विट करून सांगितलं, काय सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत असं त्यांनी जाहीर करून टाकलं. आणि देवेंद्र फडणवीस मात्र त्याच्या काही मिनिटं आधी असं म्हटलं होतं की मला त्या सरकारमध्ये आता सामील व्हायचं नाही आहे, मी बाहेरून सगळं ते नियंत्रण करेल, काय करायचं ते, असं म्हटलेलं आहे. आता जो पक्षशिस्त म्हणा, शिस्तबद्ध विचार म्हणा, म्हणजे पार्टी विथ the difference म्हणा, म्हणजे काँग्रेसमध्ये जसं आगळ पगळ राजकारण जे चालतं त्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टीमध्ये चालत नाही. मग त्याचं काही केडर आहे, त्याची काही रचना आहे त्याची, त्याच्यामध्ये सगळं कोअर कमिटी असते, मग त्याच्यामध्ये निर्णय घेतला जातो. आणि मग देवेंद्र फडणवीस हे जर प्रसारमाध्यमांना सांगतात आहे की मी त्या सरकारमध्ये सहभागी होणार नाही, आणि मग jpnadda हे जाहीरपणे ट्विट करून असा आदेश कसं काय देऊ शकतात बरं? त्यांच्यामध्ये काहीतरी आधी अंतर्गत चर्चा झाली असते, काही एक दिवस गेला असता वगैरे, असं काही करण्यात आलं नाही. मग ते तसं झालं. त्याच्यानंतर म्हणजे ही पदावनती जी झाली, डिमोशन जे काही झालं ते देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळेला पचवलं. त्याच्यानंतर दुसरं अजित पवार यांच्यासाठी त्यांनी जे काही बेसुमार असे कष्ट घेतलेले आहेत, अनेक वर्षांपासून त्यांचे कष्ट आहेत, ते कष्ट सक्सेसफुल झाल्यानंतर अजित पवार यांना अर्थमंत्रीपद द्यायला लावलं. म्हणजे तो स्वतःकडचं जे खातं आहे, म्हणजे सर्वसामान्यांनी अर्थसंकल्प कसा समजावून घ्यावा याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे छोटंसं, आणि त्या पुस्तकाचं उद्घाटन कोणी केलेलं आहे? तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी तो एक त्याग केलेला आहे. आता राज ठाकरे यांना ठाकरे ब्रँड आवश्यक आहे आपल्याला, निदान mumbai मध्ये प्रचार करण्यासाठी ठाकरे ब्रँड आवश्यक आहे, म्हणून राज ठाकरे यांच्या घरी त्यांच्या शिवतीर्थावर सारखं दिवाळी असो, दसरा असो, गणपती उत्सव असो, हे कोण गेलेलं आहे तिथं? देवेंद्र फडणवीस गेलेले आहेत सगळे.
मग हे सगळं त्यांनी जे त्याग केला, जी काही रचना केली आणि नेमकं महाराष्ट्रातल्या जनतेला ते आवडलं नाही आणि त्याचाच फटका हा निवडणुकीमध्ये बसला. दुसरं, आता मनोज जरांगे असतील किंवा बाकीचे काही फॅक्टर, त्याची इथं चर्चा करणार नाही आपण. आपण ही जी काही त्यांनी राजकीय जे काही शौर्य जे गाजवलं होतं देवेंद्र फडणवीस यांना यांनी ते त्यांच्या अंगावर आलेलं आहे. आणि हे मी कुणाच्या सांगण्यावरून केलं? त्यांना परवानगीशिवाय ते करू शकले असते का? तर ते अजिबात नाही, असं कधीच होणार नाही. एक तर एक एक शिस्तबद्ध संस्कारक्षम एक उच्चभ्रू मध्यमवर्गीय माणूस म्हणून देवेंद्र फडणवीस यांची जी काही त्या अर्थाने साधी प्रतिमा आहे, नम्र प्रतिमा आहे, ती निश्चितच आहे, ती अमान्य करून चालणार नाही. पण तू ते ज्या वेळेला राजकारणी म्हणून उतरले त्यावेळेला त्यांनी सगळ्या ज्या आहेत पद्धती वापरल्या, कूटनीती केली आणि ते मग सांगायला लागले की मी काही संन्याशाशी वस्त्र घालून राजकारण घा करत नाही आहे, आम्हाला हे करावं लागतंय. मग ते सत्ताच त्यांनी स्थापन केली. त्या त्या सत्ता स्थापनेचा मार्ग जो आहे तो त्यांनी तो निवडला होता आणि तो त्यांना आता काही म्हणजे त्यांना प्रचंड तो महागात पडलेला आहे. आणि हा जो महागात पडलेला जो पावित्रा त्यांचा राजकीय जो होता तो कुणाच्या तरी इशाऱ्यावरून तो ते केलं जातो. म्हणजे कधी असा आदेश द्यायचा, कधी तसा द्यायचा, कधी हे म्हणायचं. बरं, त्यांनी ते सगळं घडून जुळून आणल्यानंतर त्यांनी असं करा, तुमच्याकडचंच एखादं पद त्याला देऊन टाका असं म्हणायचं. वारंवार खच्चीकरण करायचं आणि ते सहन करून पुन्हा बाकीचे जे काही मुद्दे आहेत प्रचारातले असतील, इतर धोरणात्मक असतील, त्याच्यावर जे काही भाष्य करायचं, नेता म्हणून जे काही सांभाळायचं ते करायचं. आता जसं भिवंडीला ज्या वेळेला कार्यकर्त्यांचा मेळावा झाला होता त्यावेळेला त्यांनी सांगितलं, म्हणजे निवडणुकीच्या पूर्वीची गोष्ट आहे, त्यांनी सांगितलं होतं की आता हे जे आलेले आहेत शिंदे, अजित पवार, तर ते तुम्ही घाबरून जाऊ नका भाजप कार्यकर्त्यांनो. हे आपले आपले जसं सुरुवातीला मी सांगितलं की एक भावनिक पार्टनर आहे, दुसरा एक स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे. त्याच्यामुळे सोशल फॅब्रिक जे आहे तुमचं आपसामध्ये ओबीसी, मराठा वगैरे वगैरे असं काही करत बसू नका, तुम्ही तुमचं काम करत बसा. आणि मग दोन हजार एकोणीसमध्ये मराठा आरक्षणाचे एवढे मोठे मोर्चे निघाले तरी आपल्याला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये यश मिळालं मिळालं की नाही, असं ते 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 सगळं त्याची पाठराखण ते करत होते. मग आता ज्या वेळेला फटका बसला, हा प्रचंड मोठा फटका बसला आणि तो असंही असा फटका बसला. आणि मग हे जे काही आपण आपण जे काही याचं पुढाकार घेतला, आपण जे काही कॅप्टन म्हणून जे काही काम करत होतो, मग आता चंद्रशेखर बावनकुळे हे जसं देवेंद्र फडणवीस परवा उठून गेले, त्यांनी ते नाराजी आपली व्यक्त केली, राजीनाम्याचा विचार व्यक्त केला आणि ते उठून गेले. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे हे बोलले की असं काही आमच्या कोर कमिटीमध्ये ते बोललेले नव्हते, अचानक इथं बोलले आणि आम्ही असं काही होऊ देणार नाही वगैरे असं त्यांनी सारावसारव करण्याचा प्रयत्न केला. तिथं आशिष शेलार होते.
आशिष शेलार हे mumbai भाजपचे अध्यक्ष, ते काही मंत्री नाही, मग ते त्यांना मंत्रिपद का मिळालं नाही वगैरे वगैरे, ते सगळा तो एक वादाचा विषय. मग किरीट सोमय्या, किरीट सोमय्यांनी एवढे सगळे सगळ्यांचे कपडे फाडले की भ्रष्टाचाराचे आरोप, जेवढे मंत्री आले अजित पवारांचे, म्हणजे अजित पवारांसह जेवढे मंत्री आले त्या मंत्र्यांपैकी सगळ्यांचेच त्यांनी भ्रष्टाचाराचे सगळे प्रकरणं बाहेर काढलेले. आणि त्या किरीट सोमय्यांना ज्या वेळेला एकदम म्हणजे नागडा पोपटलाल अशी त्यांच्यावर शिवसेनेकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून टीका झाली, म्हणजे त्या अर्थाने मग त्यांच्या त्याच्या मागे कोण होतं, फडणवीस होते की काय वगैरे असं सुद्धा त्याच्यामध्ये दबक्या आवाजामध्ये mumbai मध्ये चर्चा. मग हे सगळं देवेंद्र फडणवीस हे पचवत आले आणि त्याची शिक्षा आपण आता कशा प्रकारे हे करायचं, म्हणजे nagpur मध्ये काल ते ज्या वेळेला राष्ट्रीय नेत्यांना संघाच्या भेटत होते त्यावेळेला कदाचित त्यांच्या मनामध्ये हे आलेलं असणार आहे. काय आलेलं असणार आहे, ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीचा प्रचार सुरू होता, नरेंद्र मोदी यांची nagpur मध्ये सभा होती, मग नरेंद्र मोदी यांनी सांगितलं, काय सांगितलं होतं त्यावेळेला की देवेंद्र महाराष्ट्राचं नेतृत्व करणार, मग देवेंद्र हे मुख्यमंत्री होणार, हे म्हणजे राष्ट्रात नरेंद्र महाराष्ट्रात देवेंद्र असं त्यांनी सांगितलं होतं. मग तिथून सगळा राजकीय प्रवास त्यांचा जो सुरू झाला. मग अतिशय एक सभ्य, एक मध्यमवर्गीय माणूस, एक आमदार संघाच्या मुशीत तयार झालेला, तो आता मुख्यमंत्री होणार म्हणून कोणाच्या पोटात दुखलं, मग काय झालं, मग पुढं त्यांनी चांगलं मुख्यमंत्रीपद सांभाळलं, त्यांची विकासात्मक विचार असेल, अभ्यास दृष्टी असेल, हे सगळं लक्षात घेता त्यांचं आता पुढे पुढे काय दरम्यानच्या काळामध्ये ह्या नऊ दहा वर्षाच्या काळामध्ये असं नाव यायला लागेल की नरेंद्र मोदी यांना पर्याय जर निवडायचा ठरवला संघाने तर ते कुणा कुणाला करू शकतात. मग जसं आदित्य ते योगी आदित्यनाथ असतील किंवा शिव शिवराज सिंग चव्हाण असतील, मग देवेंद्र फडणवीस असतील, मग ह्या तिघांचा काटा काढायचा उद्योग कोणत्या नेत्याने केलेला आहे दिल्लीवरून? मग त्या नेत्याने आता आपल्याला सांभाळून घ्यायला पाहिजे. त्यांनी तर काही वक्तव्य केलंच नाही, ते स्वतः आले सात लाख मतांनी, विक्रमी मतांनी निवडून आले. तिकडं वाराणसीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मताधिक्य कमी झालं. हे सगळं अशा परिस्थितीमध्ये आपण आता करायचं काय? मग आता आपण असं हे जे आहे अंतर्गत राजकारण जे काय करायचं आहे ते आपण खेळलंच पाहिजे. शेवटी चाणक्य आहे, म्हणजे जी चाणक्य नीती वगैरे सगळं जे काही आहे मग ती फक्त बाहेरच्या विरोधकांसाठीच वापरायची का, तर अंतर्गत जे काही आपल्याला मानसिक त्रास जो दिला जातोय तो त्रास, ती खतखत कुठंतरी बोलून दाखवली पाहिजे. मग ती बोलून दाखवण्याचा काय मार्ग आहे, कशा पद्धतीने आपल्याला करावा लागणार आहे? इकडं टीकेला म्हणजे त्यांनी विरोधकांची तोंड देखील बंद केली, ते राजीनामा मी देणार आहे वगैरे असं म्हणून.
परंतु आता आपल्याला हे कुठंतरी बोलावं लागणार. आपण म्हणजे आता हे कसं आहे की सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे आपल्याला, म्हणजे आतून जो काही वरून त्रास होतोय तो आपल्याला तो आपल्याला असह्य झालेला आहे. हे देवेंद्र फडणवीस यांना सांगायला कुठं ठिकाण आहे, ते कोणतं ठिकाण आहे? तर ते rss हे एकमेव ठिकाण आहे, रेशीमबाग हे एक ठिकाण आहे, डॉक्टर mohanbhagwat हे एक ठिकाण आहे. मग काल जे होते लिमये वगैरे हे सगळे नेते, त्यांनी त्यांचं ऐकून घेतलं. आणि शेवटी कसं आहे की आता त्यांच्या म्हणजे राष्ट्रीय स्वयं संघाच्या कार्य सगळ्या स्वयंसेवकांनी या निवडणुकीमध्ये एक काम केलं की म मतदान वाढलं पाहिजे, एका सेवकाने किमान दहा मतदार आणले पाहिजेत. हे सगळं जे करायला लावण्यात आलं होतं त्या पद्धतीने रचना करण्यात आली होती, ती रचना सगळी ढासळली. अनेक म्हणजे बारामती असेल किंवा महारा महाराष्ट्रातले इतर मतदारसंघ असतील, अनेक ठिकाणी ते त्याचा काही प्रभाव झाला नाही, मतदान कमी झालं. मग तुम्ही एकी एकीकडे असं म्हणताय हिंदुत्व, अखंड भारत वगैरे ते सगळं म्हणताय, आणि दुसरीकडे अजित पवारांना घेऊन त्यांचाच प्रचार करा असं तुम्ही म्हणताय. ह्या प्रकारचं जे राजकारण आहे ते कुणी घडवलं, कशासाठी घडवलं? मग सामदंड भेद सगळं विसरून आपल्याला मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करायचं आहे. गुप्तचर खात्याने अहवाल दिलेला तो पंतप्रधान narendramodi, amitshah म्हणजे ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्यांना तो अधिक माहिती आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे? मग तो कुणीही असला, त्याच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट असलं, त्याच्याकडे पैसा असला, बाकीचं विचारसरणी वगैरे काही लक्षात न घेता फक्त बेरीज करा. मग त्याच्या जेवढे फडणवीस यांचे समर्थक आहेत ते म्हणजे ते सगळं विस्तारवादी राजकारण आहे, आणि ज्यांना हे जमत नाही, त्या समजत नाही राजकारण काय, त्यांच्या हे लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे अजित पवार चालतील आपल्याला, मग त्यांच्याबरोबर सगळे भ्रष्ट नेते पण चालतील. हे सगळं जे झालेलं आहे ते त्याच्यामुळं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे आले, आता तो एक अजून विषय वेगळाच आहे. म्हणजे लोकसभा महायुतीचे उमेदवार ठरवत असताना प्रत्येक बाबतीमध्ये हस्तक्षेप झालेला आहे, तो पूर्ण विषय वेगळा आहे, त्याच्यावर आपण निवांत नंतर बोलू. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.